नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. मार्गशीर्षातल्या तिसऱ्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मागच्या गुरुवारी आपण बाबांचं रिडिंग करून होतो शकलो, पण या गुरुवारी आपण घेऊन आलो आहोत बाबांचं रिडिंग. काय म्हणत आहेत बाबा? त्याआधी एक महत्त्वाची सूचना तुम्हाला की ब्रेसलेट, राशी ब्रेसलेट अत्यंत गरजेचे आहे. ज्यांचा विश्वास असेल त्यांनी राशी ब्रेसलेट जरूर बुक करा. मी आधीच सांगितले, 2025चं भविष्य तर मी तुम्हाला इथं सांगेल, पण भविष्य ऐकाल त्यावेळी उशीर होईल आणि त्यावेळी म्हणाल की ताईचं ब्रेसलेट घेतलं असतं तर बरं झालं असतं. कारण भविष्य पण मी रोखठोक सांगणार, ज्या घडणार आहेत घटना, या घटना मी काही लपवणार नाही, त्या घटनासहित सांगणार आणि त्यावेळी तुम्हाला पश्चाताप व्हायला नको की आपण घेतला असतं ब्रेसलेट तर बरं झालं असतं असं. म्हणून प्रत्येकानं राशी ब्रेसलेट 12 फेब्रुवारीपर्यंत मला रेकी करायची परवानगी आहे. म्हणजे 12 फेब्रुवारीनंतर 4 दिवस तुम्हालाही वापरायची परवानगी आहे, तोपर्यंत तुम्ही घेऊ शकता ब्रेसलेट, आपलं आपलं बुक करू शकता. दुसरी गोष्ट, मी सगळ्यांपर्यंत पोहोचत नाही याच्यावरचा व्हिडिओ सारिका लाईफस्टाईलला आज बघायला विसरू नका, कारण प्रत्येक गोष्ट तुम्हाला कळल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की माझ्या मागं काय असतं आणि किती त्रास असतो, तोवर मी तुमच्यापर्यंत पोहोचत असते. या गोष्टी सगळ्या तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ आजचा जरूर बघा. चला, आनंदानं गुरुवारची सुरुवात करूया. बाबांना एक स्माईल द्या, मला एक स्माईल द्या, स्वतःला द्या, युनिव्हर्सला द्या. आणि बाबा काय म्हणत आहेत याची सुरुवात आपण करूया. बाबांनी दिली आहेत 6 कार्ड. माझा हा उजवा हात आहे, उजव्या हातापासून सुरुवात होत आहे. 1 2 3 4 5 6. चला प्रश्न विचारा बाबांना, 6 पैकी कोणतं कार्ड तुम्हाला पाहिजे मनोमन त्यांना प्रश्न विचारा. थोडंसं बाबा दिसत नाहीत ना, मी लांब घेतले कारण अनिकेतने एवढा सुंदर हार आणलाय बाबांना आणि त्याला खुर्ची टच होऊ नये, त्यामुळे मी आज तिरकी बसली. तर आणि तुम्हाला मी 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 पण दिसली पाहिजे, असं दोन्ही होईना शक्य. चला तर केली आपली आपल्या आपल्या कोणत्याही बाबांचं नाव घ्या, तुम्हाला जे आवडत असतील त्यांचं नाव घ्या, आपल्या देवाचं नाव घ्या आणि या 6 कार्डांना प्रश्न विचारा की तुम्हाला कोणता प्रश्न आहे. बघा बाबा उत्तर देत आहेत का. हे बाबा आहेत, उत्तर हे नक्की देणार. तुम्ही दोन दोन कार्ड हे केली तरी तुम्हाला दोन्ही मिळून एक उत्तर तर नक्कीच मिळणार, हा माझा विश्वास आहे. चला बाबांचं नाव घेऊया. ओम साईराम. पहिल्या कार्डाला सुरुवात करूया. पहिलं कार्ड आहे ते म्हणजे जीवन की पुस्तक. जिंदगी में कुछ बुरे अध्याय हो सकते हैं, मात्र अच्छे अध्याय आना निश्चित है. जो दररोज आपण जे सांगतो तेच की हसत राहा. आज दुःख आहे म्हणून तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, तर प्रत्येकाचा दुःखाचा अध्याय संपल्यावर सुखाचा अध्याय हा तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच येणार आहे, हे बाबा सांगत आहेत. ओम साईराम. Card number 2.
कार्ड नंबर 2, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ज्यांनी हे कार्ड आत्ता चूज केलेलं आहे त्यांचं सांगते की कार्ड नंबर 2, 2 नंबर आला चंद्राचा, मानसिकता ढासळलेली जरूर असणार आहे ज्यांनी हा कार्ड नंबर 2 आत्ता निवडलेला आहे. हमारा केवल अच्छा होना पर्याप्त नहीं है, दृढ़ और निश्चयी बनिए. नुसतं चांगलं असून जगामध्ये उपयोग नाही आहे, तर निश्चयी बना. किंवा जे मी कायम तुम्हाला सांगत असते की एका कामावर फोकस करा, मला हे करायचं आहे, मला हे टिकवायचं आहे, मला या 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 निश्चयावर दृढ राहा. आणि याच्या डोळ्यात बघा, या कार्डाच्या डोळ्यात बघा की किती निश्चयी डोळे आहेत हे, की हे करणार म्हणजे करणार, या ह्यानं राहा असं बाबा तुम्हाला सांगत आहेत. ओम साईराम. कार्ड नंबर 3 काय सांगत आहेत बाबा? विकास. ईश्वर हमारे माता पिता है और हमारे भले के लिए, सुख दुख के लिए रूप में हमें कड़वी दवाई देते हैं. ईश्वरच आपले आई वडील आहेत. तर जसे आई वडील आपल्याला एखादा दणका देतात की इथं चूक झाले, इथं हे झाले, त्याच प्रकारे बाबा सुद्धा तुम्हाला थोडंसं दुःख देतील, थोडंसं सुख देतील, कारण ते जे करतील ते आईवडिलांप्रमाणे तुमच्यासाठी करतील. जे तुमच्यासाठी भलं आहे तेच बाबा करणार आहेत. फक्त गरज आहे श्रद्धा आणि सबुरी या गोष्टींची, असं कार्ड नंबर 3 सांगत आहे. चला, ओम साईराम. कार्ड नंबर 4, करुणा. पशु पक्षियों के प्रति दया भाव दिखाइए, उन्हें अन्न दीजिए. जे सगळ्यात कमी झालं आहे आजकाल आपल्याकडं की मी एक गोष्ट पण सांगेल तुम्हाला, बघू कार्ड रिडिंग झाल्यावर एक गोष्ट सांगते की पशु पक्षी के प्रति दयाभाव रखिए, उन्हें अन्न खिलाइए. दारात तुमच्या गाय आली, तुम्हाला कुत्रा आला, तुमच्या दारात मनू आली, काही आलं तरी त्यांना खायला घाला थोडंसं, म्हणजे त्यांच्यामध्ये सुद्धा आत्मा असतो. आणि मी खूप वेळा सांगितले की गरुड पुराण सांगतं तुमच्या अवतीभोवती तुमचे पाळणारे पक्षी किंवा तुमची पाळणारी मांजर, कुत्रा ही आपल्याच मागच्या ह्याच्यातली कुणीतरी असतात, ती आपल्याच घरी परत परत ते 84 योनीचा प्रवास करत आपल्याच घरात येत असतात. त्यामुळं त्यांचंही स्वागत करा, त्यांचंही पोट भरा, तर आपल्याला भरभरून मिळेल, आपल्याही मुलाबाळांचं पोट भरेल. ओम साईराम. ध्यान ध्यान कीजिए, जप कीजिए, प्रार्थनाएं कीजिए. मन विचलित आहे, विचारशक्ती थांबलेली आहे, निगेटिव्ह विचारांचं जाळं झालेलं आहे, काय करू सुचत नाही, त्यावेळी ध्यान करा. ध्यान करा म्हणजे काय करा, तुम्हाला जे दैवत आवडत असेल त्याचं ध्यान करा, नाहीतर फक्त शांत बसा आणि आपला श्वास कसा येतोय, आपला श्वास कसा बाहेर येतोय ह्याच्याकडं लक्ष द्या. हळूहळू हळू डोकं शांत होईल. आणि हे सगळं करताना आपली जीभ वरच्या टाळ्याला लावून ठेवा, म्हणजे आपोआप विचार थांबतात. मी खूप वेळा हा उपाय तुम्हाला सांगितलाय की विचारच थांबत नाहीत, त्यावेळी आपली जीभ 1-2 सेकंद टाळ्याला लावून ठेवायची वरच्या, म्हणजे आपले विचार थांबतात.
तेच बाबा पण सांगत आहेत. शेवटचं कार्ड आहे दैवी समय. काय म्हणतायत बाबा? परेशान न हो, व्याकुल न हो, जो आपका है वह आपको निश्चित प्राप्त हो जाएगा. परेशान न हो, व्याकुल न हो, जो आपका है वो निश्चित आपको मिल जाएगा, प्राप्त हो जाएगा. जे काही तुम्हाला पाहिजे ते तुमचंच आहे आणि ते तुम्हाला मिळणारच. याची मनामध्ये पण ठेवा, युनिव्हर्सला पण तेच सांगा, जे तुम्हाला हवं आहे ते नक्कीच तुम्हाला मिळेल. चला, पशुपक्षीवर्ण गोष्ट अचानक आठवली, ती गोष्ट तुम्हाला मी सांगते की पशुपक्ष्यांना खायला घालावं, पण दररोज खायला घालावं. एक असती गाय, एक असतो कुत्रा आणि एक महिला असती. ती महिला एक दिवस एका गाईला अन्न चारायला म्हणजे चपाती घेऊन, गुळ घेऊन अशी चारायला जाते. तर ती गाय तिचं खात नाही, ती पुढं निघून जाते. ती बाई तिच्या मागं अजून जाते की धर बाई, खा खा खा, चपाती खा, गुळ खा, मागं लागते. तासभर ती बाई तिच्या मागं लागते गोमातेच्या की गोमाता हा घास तू खा, गोमाता तू हा घास खा. तरीही एक तास झाला तरी गाय तोंड उघडायला तयार नसते आणि बाई स्वतः हार मानायला तयार नसते की गायीनं हे खाल्लंच पाहिजे. त्यावेळी शेवटी कंटाळून गाय तिला घाबरवते, अशी शिंग दाखवते आणि घाबरवते तिला, त्यामुळे ती बाई पळत सुटते तिथनं. त्याच्यानंतर कुत्रा तिथं येतो, डॉग तिथं येतो आणि विचारतो, तू रोज तिच्या दारात जातीस तेव्हा ती तुला काही देत नाही, आज देत होती तर का नाही खाल्लंस? तर त्यावेळी गाय त्या डॉगला उत्तर देते की रोज मी जात असते माझ्या भुकेसाठी की तिनं मला घालावं, किंवा मला ईश्वरी संदेश असतात की तिनं तुला घातलं तर तिचे दिवस पालटतील आणि तुलाही पुढचे दिवस चांगले जातील, म्हणून मी तिथं जात असते. पण ही मला कधीच बाई खायला घालत नाही, उलटी मी दारात गेल्या गेल्या काठी घेऊन माझ्या मागं लागते की हा हाई खाई करत असते मला इथनं. पण आज तिला गुरुजींनी सांगितलेलं आहे की तू जेव्हा गोसेवा करशील, जेव्हा तू 42 दिवस गाईला चपाती आणि गूळ घालशील त्याच वेळी तुला संतानप्राप्ती होऊ शकते. आज हे सांगितल्यामुळं ती माझ्या मागं लागली आहे, पण मी रोज तिच्या दारात जाते त्यावेळी ती काठी घेऊन माझ्या मागं लागते, मग मला कसं वाटत असेल हे तिला कळावं यासाठी मी तिचं आज काहीही अन्न खाल्लेलं नाही. मग या गोष्टीतनं तुम्हाला काय शिकवण येईल की आलेला दारात एखादं मांजर असू दे, कुत्रा असू दे, गाय असू दे, त्या त्यावेळी त्यांना खायला घाला, कारण ते कोणत्या रूपानं तुमचा कोणता प्रॉब्लेम दूर करणार आहेत हे तुम्हाला त्यावेळी कळणार नाही, कारण त्याचे करता धरता सगळे ईश्वरच असतात. म्हणून मुक्या प्राण्यांवर प्रेम करा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर. सारिका लाईफस्टाईलचा प्लीज आजचा व्हिडिओ बघायला कोणीही विसरू नका. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.